आगामी पूर्ण सप्टेंबर महिना जगात, देशात, राज्यात आणि जिल्ह्यांमध्ये आपणाला एक सावधानीचा इशारा दिलेला आहे. यापूर्वी अशा अनेक घटना या कार्यानं बघितलेल्या आहे, त्यावर उपचार केलेले आहेत. म्हणून येणारे भूकंप असतील तर सेवा केंद्रामध्ये भूकंप यंत्राची स्थापना आणि त्याची सेवा याज्ञिकी विभाग समजणाऱ्या सेवेकऱ्यांनी ती समजून सांगावी. सुनामी वादळ रोखण्यासाठी जो याज्ञिकी प्रतिनिधी ध्वज आणि ते यंत्र दाखवतात ते आता आपणाला प्रत्येक गावी आरजावून आपला जीव वाचवण्यासाठी त्याचा उपयोग करावा लागणार आहे. जगात आणि देशामध्ये भविष्यकाळात आणि या महिन्यामध्ये सगळ्या दुर्घटनाच दिलेल्या आहेत, एकही चांगली घटना दिलेली नाही. तथापि हे याज्ञिकी प्रतिनिधी हा ध्वज आपणाला दाखवतायत की जगामध्ये उसळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि भूकंप आहेत, यावर अत्यंत तातडीनं आपण उपाययोजना करावीत की अनेकांचा जीव त्यातून वाचू शकेल. म्हणून हा मारुती ध्वज आहे, हा आपण मारुती मंदिरात लावावा किंवा सार्वजनिक ठिकाणी लावावा तथा केंद्रात लावावा आणि केंद्रात सेवेकऱ्यांसह भाविकांनी आणि अखिल मानवजातीनं त्याखाली बसून लांगुल अस्त्र किंवा आपल्या हनुमान चालिसा याचं पठण करावं. कारण मारुती राया हे वायुपुत्र आहेत. जगात उसळणारी जी वादळं आहेत ती थोपवण्याची क्षमता मारुती रायाची आहे. म्हणून आपण कृपया सहानुभूतीपूर्वक महिनाभर हा ध्वज यज्ञभूमीत किंवा केंद्रात किंवा मारुती मंदिरात किंवा आपल्या सोयीने सार्वजनिक ठिकाणी लावावा आणि त्याखाली बसून हनुमान चालिसा, हनुमानाचं स्तवन, हनुमानाची बरीच स्तोत्र आहेत, लांगुल अस्त्र आहे, चालिसा आहे, वडवानल आहे, बरंच काय काय आहे. पैकी आपणाला जे वेळेत आपल्याजवळ जो वेळ आहे त्या वेळेत जेवढं आपणाला साध्य करता येईल तेवढं आपण करावं.
ज्या गावी केंद्र नाही त्या गावी भूकंप होऊ नये म्हणून या यंत्राची आपण कृपया आमच्या याज्ञिकींनी स्थापना करावी, म्हणजे त्या गावावर हे अरिष्ट येणार नाही. बऱ्याच वेळा भूकंप झाल्यानंतर सरकार JCB घेऊन तयार राहत प्रेतं काढायला, ती वेळ कोणावर येऊ नये म्हणून याची दखल आधी जमिनीत राहणारे जे प्राणी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत, त्यांना आगाऊ 48 तास आधी बातमी कळते. आणि याचे अनुभव यापूर्वी या कार्यानं लातूरच्या भूकंपात, किलारीच्या भूकंपात, भूतच्या भूकंपात प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत. ज्यावेळी किलारीला भूकंप झाला त्यावेळी 2 दिवस आधी रोज कावळे रात्रभर ओरडायचे. कावळा रात्री ओरडत नाही, त्याला रात्री दिसत नाही. का ओरडतो याचा भावार्थ आपण समजून घेणं आवश्यक आहे. उंदीर, घूस, सर्प हे एवढे भेदरलेले होते की ज्या जागेत ते राहतात तिथून ते पळून गेले घाबऱ्या घाबऱ्या आणि सुरक्षित ठिकाणी ते थांबले, कारण त्यांच्या श्वासोश्वासाच्या क्रियेमध्ये हे स्पर्शज्ञान जमिनीत राहणाऱ्या प्राण्यांना माणसापेक्षा जास्त कळतं, म्हणून ते त्या जमिनीत थांबत नाही ते. आणि तुम्ही बघितलं असेल, जेवढे आजपर्यंत भूकंप झाले त्यात एखादा उंदीर मेला का, एखादा सर्प मेला का, एखादा घूस मेला का, त्याचा जमिनीत राहणारा प्राणी त्यात सापडला का? हा संशोधनाचा विभाग आहे. म्हणून आपणाला अत्यंत कळकळीनं सांगणं आहे की आगामी काळ हा धोक्याचा बावटा लागलेला आहे आणि यामध्ये आपल्या देशवासियांचं आणि जगात असणाऱ्या सर्व भारतीयांचं त्या त्या प्रांतामध्ये, त्या त्या देशामध्ये त्यांचं संरक्षण व्हावं हा त्या मागचा मसुदा आत्ता गुरुजींना आम्ही वाचायला लावला, म्हणून तो सहानुभूतीपूर्वक <clears throat> आपण समजून घ्यावा आणि आवश्यकतेनुसार या कार्यानं या घटना होणार आहेत हे काही वर्षापूर्वीच सांगितलेलं होतं आणि त्यावर उपाय दिलेले होते. आपण त्यासाठी 100 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे दिलेले होते, 100 कोटी पाठ स्वामी चरित्र दिले होते, 100 कोटी पाठ रुद्राचे दिलेले होते.
गेली 15 वर्ष झाली आपण आज तगायत 91 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे करत आलेलो आहोत. स्वामी चरित्र तेवढेच करत आलेलो आहोत आणि कालचा श्रावण महिन्यासह रुद्रपाठ आपण करत आलेलो आहोत. अर्थात जे जे करत असतील त्यांचा योगक्षेम आणि संरक्षण स्वामी महाराज करतात. म्हणून आपणाला आजपासून आणि मागा एक सूचित केलं की कोणाला सेवेकरी व्हायचं आहे यासाठी सेवेकरी व्हायचं आहे. देशाला, देशवासियांना सुरक्षित ठेवण्यासाठी, त्यांना सेवेकरी करण्यासाठी हा सारा खटाटोप आहे. हे कृपया या कार्यात 18 विभागात काम करणारे जे प्रतिनिधी आहेत, भगिनी असतील, पुरुष प्रतिनिधी असतील, त्यांनी सहानुभूतीपूर्वक हे सर्वांना सांगावं. हे तुमच्या संरक्षणासाठी आहे, हे कुणाचा मोठेपणा मिरवण्यासाठी नाही. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात यासाठी नाही. म्हणून आपणाला कळकळीच्या सूचना आहेत आणि या सूचनांचं कृपया आपण वैयक्तिक सामुदायिक स्तरावर याचं काटेकोरपणानं अंमलबजावणी करावी, हे कळकळीचं आवाहन. तथापि.